नमस्कार, मी प्रतिभा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आता मी सगळं आवरलेलं आहे आणि मी जाते परीला आणायला बहिणीच्या घरी. ती सुट्टीला होती, 15 दिवस झाले तिकडंच होती, त्यामुळे आता मी तिला आणायला निघाले आणि तिला सरप्राईज आहे. तिला काही सांगितलेलं नाही आहे मी तिला न्यायला चालले म्हणून. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6. मी 5 वाजता उठले होते. सगळं आवरलं घरामधलं आणि माझं स्वतःचं सगळं आवरून आता मी निघालेली आहे स्टँडवरती. तर स्टँडवर गेल्यानंतर मग मी तुमच्याशी बोलते. आता मी तिला घेऊन येते आणि तिला सरप्राईज आहे, तिला खाऊ पण घेऊन जायचं आहे. प्लस श्लोकला गाडी घेतलेली ती पण चालवली मी बॅगमध्ये. तर चला पटकन निघते, आता उशीर होते, परत गाडीचा टायमिंग निघून जातो आहे. स्टँडवर गेल्यानंतर बोलते. तर आत्ताच पोचले मी निगडी स्टँडवरती. आता अजून गाडी आलेली नाही आहे. 6ची एक गाडी होती, नंतर मग 7ला एक होती, 7:30ला एक होती. आता बघूया कितीला येते. मी तोंड बांधले कारण मला ना स्मेल नाही सहन होत अजिबात. सकाळी सकाळी भारी वाटतं असं बाहेर पडल्यावरती, फ्रेश वाटतं. सावंतवाडी गाडी आली ही, अजून काय आमची गाडी आलेली नाहीये. चला गाडी आली आता, चला जातो. तर आत्ताच बसले मी गाडीमध्ये आणि आता बघूया किती वेळ लागतोय. तसंही 3-3.5 तास लागतात जाईपर्यंत. तर आता गाडी 10 मिनिटं थांबली लोणावळ्यामध्ये आणि 10 मिनिटानंतर गाडी सुटेल, त्यानंतर बोलूया आपण.
तर आता गाडी खोपोलीमध्ये थांबलेली आहे आणि 5 मिनिटं थांबेल आणि पुन्हा मग गाडी चालू होईल. तर आता पोहोचले मी पेनमध्ये आणि अजून 1 तास लागेल मला अलिबागपर्यंत जायला. तर हे आहे पेनचं बस स्टॉप. सगळे फ्रूटवाले बसले तिकडं आणि एवढा कंटाळा आलाय ना मला प्रवासाचा, मला नकोच वाटतो प्रवास, पण काय करणार, करावंच लागतंय. तर पेनच्या पुढे, वडखळच्या पुढे इकडं आहे आमच्या जिजूंची कंपनी आणि इकडे येतात जिजू कामाला JSW मध्ये. आता इथून दिसणार नाहीये, मी गाडीमधूनच शूटिंग घेते. इकडं कंपनी खूप मोठी कंपनी आहे. तर आता उतरले मी अलिबाग स्टँडवरती आणि आता इथून रिक्षा पकडून मी जाणार आहे बहिणीच्या घरी. त्याच्या अगोदर थोडासा नाश्ता करते, कारण पोटात खूप कसतरी होते. तुम्हाला मी अलिबाग स्टँड दाखवते. तर हे असं आहे अलिबाग स्टँड. गाडी आली नेमकी समोर. सगळ्या गाड्या इथंच लागतात. आता मी जरा रिक्षा बघते कुठे आहेत. आहेत, समोरच आहेत. आणि काहीतरी खाणार आहे पहिलं आणि श्लोकसाठी खाऊ पण न्यायचा आहे. तर मला श्लोकसाठी खाऊ पण घ्यायचा आहे आणि काय घ्यावं काय सुचना आहे. बघूया, पुढे चालत चालत जाते मी, त्याला जे आवडते तेच घेते. हे असं आहे अलिबाग. फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते आता मी तुम्हाला.
सगळी भाजी मार्केट दिसते ही. तर आता मी इथं थोडंसं बघते नाश्त्यासाठी काय आहे. स्वच्छ अलिबाग, सुंदर अलिबाग. खात नाही, उसाचा रस पिते. तर मी आता इथं उसाचा रस प्यायला आली आहे. छानपैकी असा रस पिऊन झालाय. आता आता काहीतरी खाऊ घेते आणि त्यानंतर मग घरी निघते. मी रिक्षामध्ये आता पुढं स्वीट होमला थांबणार आहे. इथं काय मला फ्रेश वाटलं नाही, पण आता पुढं बघूया आणि त्याच्यानंतर जाईल घरी. तर आता इथं मी म्हैसूर घेतलं आहे. आता हे पांढरे पेढे घेते. श्लोकला आवडतात, कावला पण आवडतात, परीला पण आवडतात. त्यामुळे आता घेते काय काय खायला आणि निघते मग मी. पोहोचले मी बहिणीच्या बिल्डिंगमध्ये. आता बघूया तिथं आतमध्ये गेल्यावरती. त्यांना काय अजून माहिती नाही आहे. सरप्राईज आहे. परी तर खुशच होणार आहे. बापरे, वरती येईपर्यंत दम लागला. सरप्राईज द्यायची.
सरप्राईज!
असं का? बर बर, ठीक आहे, मी येते खाली.
अय्यो,
हा, चाल.
आता काय खरं नाही.
नाही बाई, बघ बघ कशी मम्मीला चिकाटी, जसं काही आम्ही मारत.
माझी मम्मी.
जवळ आहे का लांब आहे?
लांब आहे.
लांब आहे.
जवळ जवळ आहे.
येडे.
बॅगनी येतं पण चालत.
बाय बाय.
बाय.
आजीची आठवण येत होती का? येत होती?
मला अगं मग अशीच मी ड्रॉइंग करत होती तेव्हा आंघोळ झालेली, केस पण नव्हती विचारली.
हां
तेव्हा ना ड्रॉइंग करत होती, हंडेवाले बाई काढलेली मी.
हां.
आणि तेव्हा ना मम्मी आली ध्यानात, तर असं आलं विचार की मम्मी कधी येणार, मम्मी कधी येणार. तरी मी बाहेर हॅप्पी होती, पण अंतून सँट होती. त्याच्याून असं वाटलं
म्हणलं परीला सरप्राईज द्यावं. सरप्राईज कसं वाटलं? सरप्राईज
खूप हॅप्पी.
आता दादा पण बघ किती हॅपी हॅपी होईल. श्लोक आलाय, श्लोकला खाऊ आणलाय, गाडी आणली, ते आलं उघडायचं आता.
दादा लाजतोले. लोकची गाडी आहे नाही.
बापरे, इतकं गरम होतंय ना, डेंजर गरम होतंय, लय गरम झालंय मला. बरोबर म्हणजे मी 11च्या अगोदरच पोचले अलिबागला. 10:30 नाही 10:45ला पोचले मी. जवळजवळ मला किती तास लागले? 3-3.5 तास लागले अलिबागपर्यंत यायला. तर आता श्लोक काय स्कूलमधून आला नव्हता, तो स्कूलमध्ये जातो आहे आता. त्याला पण सरप्राईज भेटणार आहे, तो पण खुश होणार आहे. तर बहिणाबाई गेली आहे श्लोकला आणायला खाली आणि काव्या पण गेली आता स्कूलमध्ये. काव्याची भेट झाली हे महत्त्वाचं, कारण ती जर स्कूलमध्ये गेली असती तर माझी भेट झाली नसती, कारण मी आज दुपारी परत निघणार आहे त्याच्यामुळे. तर आता श्लोक येईल, श्लोकला सरप्राईज देऊया आपण. आणि मस्त वाटते, छान वाटते. कधी श्लोकला भेटेल असं झालंय. करमलं कलमलं?
आता दिवले गेले हॅपी.
आता आज जायचं. खुश आहे का नाही? यायचंय का तुला? यायचंय? खुश आहे ना?
स्लो.
तरी आले बघूया. बघूया बरं, चल.
आता तसं नाही फुटत, असं फोडावं लागतं हातानं त्याला. तुला येतं का फोडायला? येतं? हां, येतंय येतंय, छान येतंय. परी तुला येतं का फोडायला? परीला नाही येत. श्लोक हां दे त्याला, ते दे त्याला, ते दे. ए आजीला फोन करायचा का? आजीला आपल्या कलू ना, तुला नाही बोलायचं? हां दादा, मला पी नाही दिली तू. काय करतो तू? हा औ शपथ, काय करतो? अरे बापरे, लय जम्प करतोय बाबा जोरात. बापरे, परी नको पड ना, परी पड ना एवढ्या वरून, नको पडन ते पडन. हा मार जोरात. अरे मार की.
दोघं पण दिसणार नाही तर नाचले शूटिंग गबस.
हा. ओ. तर गाईज मी आहे बहिणीच्या घरी आणि तुम्हाला जरा फॅनमुळे ना आवाज जास्त येईल, कारण इकडे गरमी, प्रचंड गरमी आहे आणि मला अजिबात गरमी सहन होत नाही, त्याच्यामुळे ना मी फॅन पुढं बसलेली आहे, त्यामुळे फॅनचा तुम्हाला आवाज येईल, थोडंसं समजून घ्या. तर आता बहीण गेलेली आहे माझी बाहेर, कारण तिला बाहेर जायला वेळ झाला, दाजींना यायलासुद्धा वेळ झाला आणि मटण बनवत होती ती, त्याच्यामुळे मग सगळाच उशीर झाला. तर तिने आज मटण बनवलेलं आहे. मला दुपारी जायचं होतं पण मी काय गेली नाही दुपारी, कारण श्लोक खूप रडत होता आणि त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आपण कुठे असं सारखं सारखं येतोय, वर्षातून एकदा तर येतो ना, म्हणून मग राहिले मग मी. तरी पण मी जायचं जायचं बोलत होते, पण ती जाऊच देईना मला आणि श्लोक पण जाऊ देईना, म्हणून मग मी राहिले. आणि त्याच्यानंतर आता बनवलेलं आहे मटण. मी मटणची रेसिपी काही शूट वगैरे केलेली नाही आहे, कारण ना खरं सांगू तुम्हाला शूट करायचं होतं मला. ती खूप छान भाजी बनवते, एक नंबर भाजी बनवते, पण आहे ना गरमी इतकी आहे ना गाईज, काय सांगू तुम्हाला, अलिबागमध्ये राहणाऱ्यांनाच माहिती असेल गरमी किती होते इकडं. प्रचंड गरमी बाबा, कशी लोकं राहतात इकडं काय माहिती. कारण इकडं समुद्रजवळ आहे ना, समुद्रजवळ असल्यामुळे खूप जास्ती प्रमाणामध्ये गरम होतं इकडं. आणि ती आता म्हणजे स्वयंपाक तिनेच केला, मला काही करू दिला नाही तिने स्वयंपाक. आणि स्वयंपाक करून ती गेलेली आहे बाहेर शॉपिंग करायला. तर काय काय शॉपिंग करते ती मी आल्यावर तुम्हाला नक्की दाखवेन. आणि आता सध्या तर मी आणि काऊच घरी आहे, कारण एका गाडीवरती एवढे सगळेजण बसत नाही आणि मी म्हटलं नको मला नाही यायचं, तर ते गेलेले आहेत. आणि जेवण करताना मी तुम्हाला दाखवते तिने मटनची भाजी कशी बनवलेली आहे. एकदम झणझणीत आणि तरीबाज बनवलेली आहे. फक्त फोडणी मी दिली, बाकी सगळं ती केलं आहे. कारण छान बनवते ती पण, मटन मस्त बनवते. बिर्याणी पण ती एक नंबर बनवते. पण अजूनपर्यंत मला वाटते बिर्याणी मी बरेच दिवस झालं खाल्लेली तिच्या हातची, छान बनवते. आणि श्लोक आहे ना इतका मस्ती करतोय ना बापरे, खूप खूप त्याला खेळायला खूप आवडतं. आणि आल्यापासून आहे ना इतकं जास्ती खेळतोय ना तो माझ्यासोबत. आणि कसं मी जास्त त्याचे लाड करते ना, आमच्या सगळ्यामध्ये तो बारीक आहे त्याच्यामुळे मी खूप लाड करते. आणि मला लहान मुलं ना प्रचंड आवडतात, खरं सांगते मला खूप आवडतात. आणि इतकं गुडूल आहे ना ते, लई छान आहे, लई छान बोलतं ते. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच असेल किती छान बोलतो. आणि 2 दिवस झाले तो स्कूलमध्ये जातोय, त्याला स्कूलमध्ये सुद्धा घातलेला आहे. आणि स्कूलमध्ये आल्यानंतर सुद्धा त्याच्या स्कूलमधलं तो खूप सांगत होता, खूप छान वाटलं. तर आता आल्यानंतर मी तुम्हाला जेवण करताना भाजी वगैरे दाखवते आणि त्यानंतर मग आपला ब्लॉग एंड होईल आणि उद्यापासून आपला दुसरा नवीन ब्लॉग चालू होईल. रात्री ब्लॉग एंड करायचाच राहिला आणि मग तसंच झोपी गेलो. आणि जेवणाचं पण शूट घ्यायचं होतं मला थोडंसं, तर ते पण मला काही घेता आलं नाही. आणि तसेच आम्ही गप्पा मारत मारत जेवलो आणि त्याच्यानंतर पण खूप वेळ बोलत होतो, मग झोपलो. आणि सकाळी उठल्यानंतर तर काय मला यायचंच होतं आणि सकाळी काही जास्त मी शूट केलं नाही, कारण श्लोक खूप मागे लागला असता, त्याच्यामुळे मी काही शूटिंग घेतलेले नाही आहे. कारण तो झोपलेला होता, त्याला जर उठवला असतं ना तर तो खूप रडला असता, म्हणून मग मी जास्त काही शूट घेत आणि नंतर मग घरी यायला निघाले. आणि येता वेळी मला शूट अजिबात घ्यावंसं वाटलं नाही, कारण तिथून येऊ वाटत नव्हतं, कारण श्लोक खूप असं म्हणजे जाऊ नको जाऊ नको सारखं त्याचं चालू होतं. पण 11 वाजता पोचले मी घरी आज. आणि आल्यानंतर काय घरातलं सगळं आवरलं.
आणि कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग, म्हणजे कालचा आणि आजचा मिळून ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.